Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार, खासदार आणि अधिकाऱ्यांचा निषेध. वाढते अपघात पाहून महामार्गावरील खड्डे नागरिकांनीच भरले. गुहागर विजापूर मार्गावरील सुलतान गादेच्या नागरिकांचा संताप.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
आमदार, खासदार आणि अधिकाऱ्यांचा एकीकडे निषेध करत वाढते अपघात पाहून महामार्गावरील खड्डे नागरिकांनी जेसीबीच्या सहाय्याने भरल्याचे गुहागर विजापूर मार्गावर घडले. खानापूर भिवघाट रोडवरील सुलतानगादे गावच्या नागरिकांनी वाढते अपघात लक्षात घेत संताप व्यक्त करत खड्डे भरले. सुलतानगादे येथील महामार्गाच्या रखडलेल्या कामाचा प्रश्न गंभीर बनलाय. या ठिकाणच्या रस्त्याचे काम तीन वर्षांपासून बंद असून पावसामुळे या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. या खड्ड्याचा अंदाज न आल्याने आतापर्यंत वीस ते पंचवीस अपघात झाले असून यामध्ये गंभीर जखमी झालेल्या अनेकांचा मृत्यू झालाय. या परिसरातील नागरिकांनी सातत्याने महामार्ग व्यवस्थापनाकडे मागणी करून सुद्धा या रस्त्याचे काम केले गेलेले नाही. महामार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना या खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळे गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी तीन गाड्या पलटी झाल्या असून यामधील वाहनधारक व प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. त्यामुळे या रस्त्याच्या प्रश्नाची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन हा रस्ता लवकरात लवकर व्यवस्थित करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांच्या मधून जोर धरू लागली आहे.
गुहागर विजापूर रोडवर हे हायवे म्हणते नाही, पण हायवेला सगळी डबरी जाईल. आता हे सगळं मोजवायचं काम आमचं आम्ही स्वतः करायला लागलोय, कारण इथं रोज रोजचे एक तीन चार ऍक्सिडेंट होते आणि परगा सगळ्यात जास्त गाड्या बाहेरच्या गाड्या ज्यादा पडते. तिथले स्थानिक लोकांना डबरी माहिती असल्यामुळे ते हळूहळू जातात, पण बाहेरच्या माणसांना कळत नाही ना. रात्रीच्या जास्त करून रात्रीचा ऍक्सिडेंट जास्त होते. तरी प्रशासन काय ह्या जागा होईना झाले, इथं कोणतरी जागेवर स्पॉट मेल्याशिवाय कोण जागा होतंय का नाही काय कळेना झाले. तरी कोल्हापूर पीडब्ल्यूडीने सुद्धा याच्याबद्दल सूचना केलेली असताना सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तरी जरा ह्याच्यात लोकप्रतिनिधींना सूचना करून सुद्धा त्यांनी लक्ष घातलेलं नाही, तरी त्यांनी लक्ष घालावं अशी कळकळीची विनंती आहे, नाहीतर आम्हाला रस्ता रोको करावा लागेल.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.